Nana Patole आणि Vijay Wadettiwar Ajit Pawar यांच्या भेटीला आलेत. राज्यातील विविध प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात ही भेट असल्याचं बोललं गेलंय. काँग्रेसचे आमदार Ajit Pawar यांच्या भेटीसाठी आलेत. मंत्रालयामध्ये ही भेट होतीये. नाना पटोले आणि Vijay Wadettiwar हे आता Ajit Pawar यांच्या भेटीसाठी आलेले आहेत असं समजतंय. मंत्रालयामध्ये ही भेट होणार आहे. काँग्रेसचे आमदार हे Ajit पवारांच्या भेटीसाठी आलेत, त्यामुळे आता विशिष्ट अशी चर्चा या संदर्भात सुरू होतीये. मंत्रालयामध्ये ही भेट होणार आहे आणि त्यासाठी काँग्रेसचे आमदार हे उपमुख्यमंत्री Ajit पवारांच्या भेटीसाठी आलेले आहेत. काँग्रेसचे नेते नाना पटोले आणि Vijay Wadettiwar Ajit पवारांच्या भेटीसाठी आलेत. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी पंकज दळवींकडून. पंकज, कशा संदर्भात नेमकी भेट आहे आणि साधारण किती वेळ झाला भेट सुरू होऊन? पुन्हा एकदा पंकजांना संपर्क करूया, काही तांत्रिक अडचणी येत आहेत, परंतु नाना पटोले आणि Vijay Wadettiwar हे सध्या Ajit पवारांच्या भेटीसाठी मंत्रालयात आलेत असं समजतंय.